नमस्कार, मी तुमची लाडकी सोनाली, maharstrachivaghin सोनाली दिघे म्हणून माझा चॅनल आहे. तर मी आजपासनं या चॅनलवर नवीन blog बनवते. आजपासनं मी blog असे बनवते की मी माझ्या जादूच्या पिटाऱ्यामधनं रोज एक नवीन चिठ्ठी काढणार. चिठ्ठीमध्ये रोज एक नवीन रिलेशनबद्दल माहिती राहणार आणि रोज मी रोज एक रिलेशनबद्दल माहिती सांगणार. त्याच्यामुळे माझे रोजचे रोज blog बघत जा. रोज कोणत्या रिलेशनबद्दल मी माहिती सांगणार आहे. जर तुम्ही इच्छुक असला तर रोज माझे blog बघा. कधीतरी माझी सिक्रेट पण चिठ्ठी निघणार आहे, त्याच्यामुळे माझे blog बघायला विसरू नका. आणि मी रोज तुम्हाला नवीन नवीन blog टाकत जाईन. बघू चला तर आज माझ्या जादूच्या पिटाऱ्यातून कोणती चिठ्ठी निघते. तर चला बघू आज आपण माझ्या जादूच्या पिटाऱ्यामधून कुणाचं नाव निघतंय. तर माझ्यासाठी तर तसे सगळे स्पेशल नाते, पण बघू आजचं नातं कोणतं निघतंय. हो, हे नातं माझ्यासाठी सगळ्यात स्पेशल आहे, कारण की या नात्यापासूनच माझ्या आयुष्याची सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिलं नातं म्हणजे आईचं निघलेलं आहे. आता प्रत्येकाची आई प्रत्येकासाठी स्पेशल असते, कारण की ती प्रत्येकाला आपल्यापेक्षा ती आपल्याला 9 महिने जास्त ओळखत असते. त्याच्याच तसं तर माझी आई पण माझ्यासाठीच खूप स्पेशल आहे, कारण की माझ्या आईने पण माझ्या वाईट वेळेमध्ये मला खूप सपोर्ट केलेला आहे. जेव्हा मी खूप जास्त एकटे होते तेव्हा तिनेच मला सपोर्ट केलेला आहे. आईबद्दल बोलायसाठी मला चिठ्ठीची गरज नाही, कारण की आईबद्दल मी तसं पण खूप सारं बोलू शकते. माझी आई माझ्यासाठी म्हणजे जेव्हा मी सगळ्यात जास्त वीक पडते ना, जेव्हा मी कोणत्या गोष्टी करू शकत नाही किंवा कोणत्या गोष्टी, आणि तसं पण मला ज्या गोष्टी म्हणजे काही गोष्टी अशा असत्या का मुलींना त्या गोष्टीची भीती असते. खरं तर प्रत्येक मुलीला समाजाची भीती असते, पण मला पण खूप साऱ्या गोष्टीची भीती वाटते. त्याच्या आणि पण असं नाही का माझ्या आईला माहिती मी कुठं हे करू शकते कुठं नाही, त्याच्यामुळे माझी आई मला प्रत्येक वेळेस मदत करते. आणि खरं तर माझ्या आयुष्यात खूप सारे वेळ इतक्या वाईट वेळ येऊन गेलेले आहे का त्या वेळेत माझी आई माझ्यासाठी माझ्या आधी पण माझ्यासमोर येऊन उभी राहिलेली आहे. आज मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे तर त्याच्यात सगळ्यात मोठं कारण माझ्या आईचं आहे, कारण की माझ्या आईने मला ते सगळं फ्रीडम दिलेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी करायला पण ती मला प्रोत्साहन देते. आणि आईबद्दल बोलण्यासाठी माझ्याकडं खरंच ना म्हणजे काहीबद्दल काय बोलावं असं आहे. आईमुळं तर सगळं काही असतं. देवानंतर आपण जी खरं म्हणते ना, देव प्रत्येक ठिकाणी उभा नाही राहू शकत, पण आई आपल्या सुखदुःखात उभी राहू शकते. त्याच्यामुळं आपली आई आहे ना आपल्यासाठी स्पेशल असते. माझी आई माझ्यासाठीच खूप माझी मम्मी खरंच माझ्यासाठीच खूप लई स्पेशल आहे, लई म्हणजे लई. मी तिच्याबद्दल किती जरी बोलले तरी कमीच आहे. आणि मला माझी देवाकडे एवढीच इच्छा आहे का ती माझ्या सुखदुःखात आणि मी तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावं, माझी एवढीच इच्छा आहे. आणि खरं तर मी तिचे सगळे स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न करते. I love you mummy.